हरवलेली तेरा लाखाची सोन्याची बॅग परत मिळवून देणाऱ्या वाहतूक पोलिसाचं कौतुक. कोल्हापूर शहर वाहतूक नियंत्रण शाखेतील दक्ष आणि प्रामाणिक पोलिसांनी नागरिकांसमोर आदर्श उदाहरण ठेवलंय. कोल्हापूर शहरातील मध्यवर्ती बसस्थानक परिसरात एका महिलेची तब्बल तेरा लाख रुपये किमतीची अकरा तोळे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असलेली पर्स हरवली होती. मात्र वाहतूक पोलिसांच्या तत्परतेमुळे ही बॅग अखेर मूळ मालकिनीकडे सुखरूप परत पोहोचवण्यात आली. वाहतूक शाखेतील police head constable Dharmendra Bagade आणि राजू पाटील हे नियमित गस्त घालत असताना बसस्थानक परिसरात बॅरिकेटिंगजवळ एक लेडीज पर्स आढळली. पर्सची पाहणी केली असता त्यामध्ये अकराशे रुपये रोख आणि सोन्याचे दागिने असल्याचं दिसून आलं. पोलिसांनी त्वरित चौकशी करून पर्समधील आधार कार्डवरून जान्हवी प्रमोद वरेकर, राहणार कारद, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी, सध्या राहणार पुणे असं नाव ओळखलं. दरम्यान पोलीस अंमलदार आनंदा पंधारे यांच्यामार्फत माहिती मिळाली की सदर महिला त्यांची चुलत बहीण आहे. त्यानंतर श्रीमती जान्हवी वरेकर यांना चौकीवर बोलावून घेण्यात आलं आणि त्यांच्या ओळखीनुसार पर्समधील सर्व सोन्याचे दागिने आणि रोकड त्यांच्या स्वाधीन करण्यात आली. श्रीमती वरेकर यांनी सांगितलं की आईच्या निधनानंतर त्या आपटेनगर, कोल्हापूर येथे विधीसाठी आल्या होत्या. सीबीएस बसस्थानकावरून पुण्याकडे जाताना रिक्षातून उतरताना त्यांची पर्स चुकून पडली होती, पण वाहतूक पोलिसांच्या प्रामाणिकतेमुळे आणि तत्परतेमुळे ती सुरक्षित परत मिळाल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं. सदर बॅग आणि त्यातील सर्व दागिने पोलीस अधीक्षक योगेश कुमार, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग प्रिया पाटील आणि पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांच्या उपस्थितीत मूळ मालकिनीकडे सुपूर्द करण्यात आले. या घटनेनंतर शहरवासियांकडून दोन्ही पोलिसांच्या प्रामाणिकतेचं आणि सचोटीचं कौतुक होत आहे. नागरिकांच्या विश्वासाला न्याय देणारे या आदर्श कार्याबद्दल माननीय पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी दोन्ही अंमलदारांना प्रत्येकी तीन हजार रुपयांचं रोख पारितोषिक जाहीर करून त्यांचा गौरव केला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.